महाराष्ट्रातील सर्व बांधवांना गणराज्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. खरं तर या देशाची लोकशाही चंद्रसूर्य असेपर्यंत टिकावी यासाठी काँग्रेसने बाबासाहेबसारखा हिरा शोधून त्यांच्या माध्यमातून एक मजबूत लोकशाही आणण्यासाठी मजबूत संविधान, राज्यघटना दिली आणि आजच्याच दिवशी जनतेच्या हाती स्वातंत्र्य सुपूर्द केला, घटना सुपूर्द केली आणि खऱ्या अर्थानं लोकांनी लोकांसाठी करावयाचं राज्य अशी संकल्पना मांडून ती पूर्णत्वास नेण्याचं काम गेली अनेक वर्ष आपला देश करतो आहे. हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याबरोबरच या देशातील लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हा राष्ट्रीय सण म्हणून आपण उत्साहात साजरा करावा. मी सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना आणि तरुण मित्रांना या 26 जानेवारी गणराज्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय भीम, जय सेवा. सलाम वालेकुम, राम राम.